आता शूट शूट टाइम, आता शूट टाइम. का मगाचं गाणं होतं आपलं. तर मित्रांनो, आता आपण आलोय त्या वळणावरती आणि इथून आता आपल्याला डावीकडे वळायचं आहे. डावीकडे वळून स्वराज्याची राजधानी किल्ले रायगड प्रवेशद्वार. आणि आता रस्ता असाच असणार नंतर. मासाहेब भाऊ साहेबांच्या समाधीस्थळी गाडी खै लावायची.
मित्रांनो, निघालो आपण घरातून ऑलमोस्ट सहा सव्वा सहा वाजता आणि ब्रेक घेत थांबत आता नाही नाही म्हटलं तरी तो वाजलेत साडे दहा पण नाही, अकरा वाजलेत. आणि आता अकरा वाजता आपण गड सर करायला सुरुवात करतोय.
वांढर असतील.
वांढरं नाही, ही आपली वांढरं आहेत, दगडं बिगडं वरती फेकतात का गुरं आहेत का माहिती, माकड आहेत I think so.
माकडं आहेत माकडं.
नाही नाही गाय गाई गुरं आहेत वाटतं.
कावली
तर मित्रांनो गाई गुरं आहेत. मला वाटलं मध्यंतरी एक व्हिडिओ आला होता की नको त्या मार्गावरून गड सर सर कर चढण्याचा काही लोकांनी प्रयत्न केला होता, म्हणजे मुलंच होती ती कॉलेजमधली. तर वाजलेत अकरा आणि आता आपण गड सर करायला सुरुवात करतोय. सोबत आहेत सागरदा, कुठे गेले?
जय शिवराय.
जय शिवराय, आपले धारकरी बंधू आणि आपल्या शिवकन्या ॲडव्होकेट किरण पाटील.
जय शिवराय दोस्ता.
तर कसं वाटतंय पहिल्यांदा रायगडवरती जात आहे?
आता तर स्टार्टिंग गेली आहे, बघूया आता.
हां
तुम्ही तर खूप वेळा आला आहात,
हम्म.
आम्ही आता पहिल्यांदा येतोय.
हम्म.
अशी इच्छा आहे की परत यावं. आता फर्स्ट फर्स्ट ट्राय करतोय, बघूया तुम्ही कोणत्या रोडने नेताय, आम्ही लक्षात ठेवे.
परत हां
आणि नेक्स्ट टाइम स्वतः सेल्फ काय बोलतात काय बोलतात
सेल्फ काय
स्वतः सोलो ट्रिप काढायचा विचार करते फक्त.
सोलो ट्रिप म्हणजे एकट्याने येणार?
हां, एकट्याने.
अरे वा, चांगली गोष्ट आहे. तर मग मनामध्ये काय असा विचार आहे आणि आलात आज?
मला असं वाटतं हिंदू कन्या आहे म्हटलं एकदा तरी आपले गड किल्ले कुठे आहेत, आपल्या राजाने कुठे काही काही करून ठेवले.
हम्म.
जशी एखादी मुलगी आपली प्रॉपर्टी चेक करते आपल्या बापाने कुठे काही ठेव म्हणजे आपल्यासाठी काही कुठे काय काय करून ठेवलंय, त्याच पद्धतीने आपला राजाही आपला म्हणजे वडिलाप्रमाणे आहे.
हम्म. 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 आज काय आपण इथे इतिहास सांगायला वगैरे आलेलो नाही आहेत. आज आपण आलो फक्त आणि फक्त दुर्ग दर्शनासाठी, रायगड दर्शनासाठी, श्रीमान रायगडाच्या दर्शनासाठी.
कोणच नाही तिकडून गेले सगळी माणसं.
तर मग ऑलरेडी आम्ही पायरी मार्गाला सुरुवात केलेली आहे आणि तुम्ही बघू शकता की पायरी मार्ग हा अतिशय उत्तमरित्या बांधले गेलेला आहे.
वाट तिथे गेलीस ना, तिथं
हम्म, काय पण डोंगराईसारखं असणार आपला डोंगर,
हो वाटतंय
पण सेम असणार का काही कमी असणार?
तर तुम्ही बघू शकता समोर
इथे चढ कमी आणि हाच रस्ता तिथं वरती पण
हा पायरी मार्ग, पालखी मार्ग ह्याला बोललं जातं. आणि आता डायरेक्ट तुम्हाला भेटतो पालखी मार्गाच्या हनुमान दरवाजामध्ये.
थोडंसं वर चढल्यानंतर आपल्याला समोर दिसतोय तो म्हणजे पालखी मार्गाचा हनुमान दरवाजा. ही जी चुन्याची घळी आहे ही पुरातन आहे, <clears throat> जुन्या पद्धतीची. तिला फक्त तिचं संवर्धन केलं आहे जेणेकरून <coughs> जेणेकरून येणाऱ्या लोकांना ही माहिती झाली पाहिजे. तुम्ही बघू शकताय. आणि हे त्यातलं जातं. तर आता आपण वरती प्रस्थान करूया आपल्या हनुमान दरवाजाकडेच, किंवा पालखी दरवाजा, पालखी मार्ग आणि किंवा ह्याला दुसरं नाव नाणे दरवाजा देखील बोलतात. तर तुम्ही हे बघू शकता, हे पूर्ण पुन पुनर्वसन केलेलं आहे, ढासळलेल्या अवस्थेमध्ये होतं आणि कॅमेऱ्यामध्ये येते की नाही ते मला माहिती नाही, पण आहे नाणे दरवाजा, दुसरंच याला हनुमान दरवाजा देखील संबोधलं जातं. तुम्ही तर बघू शकता की इथे ऑलरेडी जुने अवशेष हे पडलेले आहेत. या ठिकाणी ही पुनर्बांधणी केलेली आहे. हे दगडांचे जुने अवशेष आणि बहुधा ही इथे एक देवाची दु मंदिर किंवा दु दुजोर असं आपण म्हणतो ते असण्याची शक्यता. आणि आफ्टरवर्ड्स पुढे गेल्यानंतर तुम्ही जर इथे बघितलं तर पुन्हा हा नाणे दरवाजा आहे, हा पुन्हा बांधणीचं काम चालू आहे. हे रेलिंग्स लावलेत जेणेकरून त्यांना वरती पुन्हा छत लावता येईल. त्यांनी हा भाग भरलेला आहे जेणेकरून वरची माती खाली येऊ नये. आणि त्याच्याच समोर जर तुम्ही बघितलं तर हे श्री बजरंगबली इथे विराजमान आहेत आणि म्हणूनच या दरवाजाला हनुमान दरवाजा असे म्हटले जाते. तर मित्रांनो, आपण जर चिलखती बुरुजावरून आलो असतो किंवा खूप जाडा बुरुजावरून आलो असतो तर आपण इथे येऊन भेटलो असतो. हाच रस्ता आणि आता हाच रस्ता आणि आता आपल्याला जायचं इथून तिथपर्यंत.
थांबा थांबा, एका ठिकाणी थांबा, हे उतरते.
त्याच्यावर बसून पण आणते ते आहे का ना, त्याच्यावर बसून पण आणत असेल. नाही बसून वगैरे नाही आणत. मग हे काय रेतीसाठी
तर मित्रांनो, आपले पूर्वज भेटलेले, त्यांना थोडंसं खायला दिलं आणि आता पुन्हा निघालो आहे महादरवाजाकडे. समोर महादरवाजा ऑलरेडी आता आपण पोहोचलेलो आहोत आणि तुम्ही बघू शकताय महादरवाजा. जवळून दाखवू शकत नाही कारण की कॅमेऱ्यामध्ये येणार नाही, त्यामुळे महादरवाजे दोन्ही बुरुज दाखवतो इथूनच आणि पुढे प्रस्थान करूया. चालेल. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण अकरा वाजता चढायला सुरुवात केलेली आणि आता वाजलेत पावणे एक, म्हणजे पावणे एक तास, मीन सॉरी पावणे दोन तास आपल्याला वर वरती चढायला लागलेले आहेत. आणि आता आपण पोहोचलो आहे शिरकाई देवीच्या मंदिरामध्ये. पायऱ्या संपलेल्या आहेत आणि जर तुम्ही उजवीकडे बघितलं,
शिरकाई मंदिर
उजवीकडे आहे शिरकाई देवीचं मंदिर.
बसूया.
उतरताना सावकाश
आई शिरकाई देवीचा उदो उदो. होळीच्या माळावरती जर तुम्ही राज्याभिषेकाच्या वेळी आलात तर अफाट अशी गर्दी पाहायला मिळते आणि त्या मानानं आजही पुरेशी तेवढी गर्दी आहे.
होलीच्या माळावरती असलेली
समाधी महाराजांची समाधी पण तिकडे
शिवरायांची ही प्रतिमा सर्वप्रथम आपलं लक्ष वेधून घेते.
पांढरवाले
भरपूर प्रमाणात इथे गर्दी पाहायला मिळते. आपण तिथे न जाता डायरेक्ट आपण जाणार आहोत राजसदरेवरती. आणि हा मार्ग सरळ जर बघितला तर राजसदरेकडे जातो. आता आपण आहोत स्वराज्याच्या त्या तख्तासमोर, ज्या तख्तावर बसून थोरल्या छत्रपतींनी आणि धाकल्या छत्रपतींनी स्वराज्याचा कारभार छत्रपती म्हणून पाहिला आणि तोच हा नगारखाना. आणि ह्या नगारखान्यासमोर असलेलं हे स्वराज्याचं ध्वज फडकवण्याचं खांब आणि भारतातला सर्वात मोठा तिरंगा म्हणजेच जो लाल किल्ल्यावरती प्रजासत्ताक दिनी किंवा स्वातंत्र्य दिनी जो फडकवला जातो त्याच्यापेक्षा मोठा ध्वज, मोठा तिरंगा ह्या ध्वजस्तंभावरती फडकवला जातो. तर हा आहे तो नगारखाना आणि हाच तो स्वराज्याचा उंबरठा.
नाही मी पण नाही काढले.
तर एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट मित्र एक मिनिट एक एक
प्रथमेश जे रे काढून.
राजदरबारातलं दर्शन घेतल्यानंतर आता आपण आहोत पुन्हा
जेवण संपेपर्यंत थांबली तुमच्या पटापट
बाजारपेठेकडे. पण ही बाजारपेठ असणं हे तथाकथित आहे, कारण की त्याची जर रचना बघितली
सीसीटीव्ही वगैरे लावले तिथे, आता कॅमेरा
तर आप्पा परब यांनी सांगितलेलं आहे, ज्येष्ठ इतिहासकार आप्पा परब यांनी सांगितलेलं आहे की ह्या बाजारपेठेपेक्षा सर्वात मोठी बाजारपेठ, म्हणजे तीन पटीने मोजी मोठी बाजारपेठ ही खाली पाचाडला होती, जिथे आऊसाहेबांचा वाडा होता. आणि एखाद्या राजधानीच्या ठिकाणी ही बाजारपेठ असणं हे सुरक्षतेच्या दृष्टिकोनातून हे चुकीचं आहे. आणि आता आपण चाललो आहे ते महाराजांच्या समाधीकडे. तत्पूर्वी ह्या बागेची तुम्हाला एक ड्रेनेज सिस्टम दाखवतो. ड्रेनेज सिस्टम, तर ही ड्रेनेज सिस्टम आहे. इथले जे पाणी साचायचं हे पाणी ह्या ड्रेनेज थ्रू खाली उतरतं. जर तुम्ही बघितलं तर हा जो भाग आहे तो हा आरपार तिकडे उजेड तुम्हाला दिसत असेल नसेल दिसत, पण हा आरपार जातो. ही पूर्वीच्या काळातली ड्रेनेज सिस्टम आहे, सोळाशेच्या काळातली. तर मित्रांनो तुम्ही बघू शकताय तो टोक जो आहे ना, तो टोक आहे टकमक टोकाचा टोक. आणि आपल्याला पण थोड्या वेळाने तिकडे जायचं आहे. तत्पूर्वी आपण जाऊया समाधी आणि जगदीश्वराच्या मंदिराकडे. तर मित्रांनो समोर बघू शकता आता आपण पोहोचलेलो आहोत वाडेश्वराच्या मंदिराजवळ. आणि वाडेश्वराच्या मंदिरामध्ये <laughs> तर जगदीश्वराचं मंदिर, चुकून वाडेश्वराचं मंदिर नाव आलं, जगदीश्वराच्या मंदिरासमोर. आणि जगदीश्वराच्या मंदिरासमोर जर तुम्ही बघितलं तर हा दरवाजा असा आहे, पूर्ण दगडी दरवाजा, वरती गणपती. आणि आता आत आपण जाऊया आतमध्ये.
अगं आपली सगळी कुठे गेली ती? पाठीमागच आहेत अजून. मी नाही दिसली.
आणि हा जर तुम्ही बघितला हा जगदीश्वराच्या मंदिराचा बहिर्भाग आहे. आणि जगदीश्वराच्या मंदिराच्या सावलीमध्ये हे आलेले जे आता यात्रेकरी आहेत हे निवांत आराम करतात. त्या इमारतीकडे आपल्याला जायचं आहे, पण जर तत्पूर्वी तुम्ही हा नंदी आणि हा नंदी हा तुम्हाला इतिहासाची साक्ष देतो की ही लढाई ही लढाई धर्माची होती. तुम्ही जर बघितलं तर या नंदीचा कसा भाग तोडलेला आहे.
तर मित्रांनो, जगदीश्वराच्या दर्शनानंतर आता आपण चाललो आहे महाराजांच्या समाधीस्थळी. तुम्ही बघत असाल माझी अवस्था काय झाली आहे. साडेदहा वाजले घरी घरी येता आणि खूप ट्रॅफिक लागली होती एकदम. ऑलमोस्ट पेन थोडंसं क्रॉस केलं आणि तिथून जी ट्रॅफिक जी लागली आम्हाला ती अगदी पळसप्यापर्यंत ट्रॅफिक होती. काय प्रॉब्लेम होता काय माहिती, पण आलो. त्याच्यानंतर हे मी आता असं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला सांगू इच्छितो की आपण जाणार होतो टकमक टोकावरती, पण टकमक टोकावरती नाही जाण्याचं कारण हेच की भरपूर भरपूर लोकसंख्या होती आज रायगडावरती. पण इतर ठिकाणी ठीक आहे, आपण महाराजांबद्दल आपलं प्रेम आहे, महाराजां विषयी निष्ठा आहे, सर्व काही गोष्टी आहे. आपण इतर ठिकाणी आपण महाराजांची गारद घेतो, पण जिथे महाराज स्वतः चिरनिद्रेमध्ये आहेत, जिथे आराम करतायत, जिथे महाराजांची समाधी आहे, तिथे गारद किंवा घोषणा ही नाही द्यायला पाहिजे. ही छोटीशी क्षुल्लक गोष्ट ही लोकांना समजत नाही किंवा कळत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे जिथे आपण राजदरबार बोलतो, आपण आता शिवभक्त धारकरी म्हणून आपण नगारखान्याच्या आतमध्ये कधी आपल्या चपला घेऊन जात नाही किंवा आपण कधी आपली बुटं घेऊन जात नाही. तीच लोकं त्या नगारखान्याच्या आतमध्ये जाऊन जो राजपथ आहे, जो राजदरबाराकडे म्हणजे वरती जिथे महाराजांचं सिंहासन होतं तिथे जातात, त्या राजपथावरून चपला घालून जातात. हे खूप वाईट वाटत होतं. आणि त्या कारणास्तव भरपूर लोकांना सांगायचा प्रयत्न केला तिथे, मीच नाही की माझ्यासारखे अनेक धारकरी आणि शिवपाई तिथे होते, तेही ते सांगण्याचा प्रयत्न करत होते, पण लोकांना ते काही समजत नव्हतं किंवा लोक ते समजून घेण्याचा मनस्थितीत नव्हते. ते त्यांचं त्यांना माहिती. पण त्याच कारणास्तव मी पटकन गडावरनं खाली उतरलो आणि <clears throat> एक टकमक टोकाकडे जाण्याचं मी टाळलं. तर मित्रांनो, हा होता फक्त राजगड दर्शनाचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलो होतो. जर संपूर्ण रायगडाची जर तुम्हाला माहिती हवी असेल तर कृपया मला कमेंट करा आणि सांगा की तुम्हाला पुन्हा रायगड बघायचा आहे. मी तो रायगड एक दोन ते तीन टप्प्यांमध्ये बनवण्याचा प्रयत्न करेन. पण कृपया करून या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.